नमस्कार मंडळी, अचूक प्रमाणात जर मसाले वापरले गेले आणि थोडासा वेळ जर दिला तर साधी भाजीसुद्धा इतकी खास बनते की खाणाऱ्याच्या जिभेवरती चव अगदी वर्षानुवर्ष रेंगाळत राहते. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे पाहूया प्रत्यक्ष रेसिपी. तर आपण अर्धा डाव इथे तेल घेतलं आहे आणि अडीचशे ग्रॅम सोललेले मटारचे दाणे आपण थोडेसे तेलामध्ये याला फ्राय करून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत की जेणेकरून नंतर फार वेळ त्याला शिजवण्याची गरज पडणार नाही. त्याच कढईमध्ये आपण आता पुन्हा एक डाव तेल घेतलं आहे आणि एक टेबलस्पून धने, खडे मसाले आपल्याला काही भाजून घ्यायचे आहेत. पाच ते सहा इथे खोबऱ्याचे तुकडे, दालचिनीचा एक छोटासा तुकडा, यानंतर इथे आपण जावित्रीचा एक तुकडा घेतला आहे. यानंतर मसाल्यातली एक काळी विलायची, दोन हिरव्या विलायच्या, यानंतर एक चक्रीफूल स्टारफूल, यानंतर चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंगा, यानंतर दगडफूल. हे आपल्याला थोडंसं मीडियम टू लो फ्लेमवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून आपण तीळ यामध्ये आता टाकलेत, ते देखील पुन्हा थोडेसे भाजून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला आता अर्धा टेबलस्पून खसखस त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे. तर ह्या ताजे मसाले भाजून त्याचा जो फ्लेवर बनतो तर त्याची जी ग्रेव्ही बनते ती अगदी लाजवाब. यामध्येच आपण इथे वीस ग्रॅम पनीरचे तुकडे देखील ॲड केलेत, स्वच्छ धुवून घेतलेलं पनीर होतं. आणि अर्धी वाटी शेंगदाणे देखील याच तेलामध्ये आपण चांगले भाजून घेऊया. तर हे आपल्याला पेस्ट बनवण्यासाठी हे एक मटेरियल आपण बाजूला थंड करायसाठी ठेवलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये थोडंसं तेल टाकून एक बारीक कापलेला कांदा आपल्याला असा लालसर रंगावरती चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे या प्रकारे. आता एक कच्चा कांदा इथे आपण कापून घेतला आहे, एक कच्चा टोमॅटो आहे, यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळे कच्चं वाटण आपल्याला काढायचं आहे फोडणीसाठी. तर थोडंसं पाणी टाकून आपण इथे कच्चं वाटण या प्रकारे काढून घेतलं आहे. आणि आता मसाले तोपर्यंत थंड झाले आहेत आणि याची आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची आहे. तर यामध्ये शेंगदाणे आहेत, त्यानंतर इथे आपण त्यामध्ये खसखस वगैरे जे आहे, पनीर वगैरे, तर हे सगळं आपण एक तेजपत्ता टाकून बारी पाणी टाकून आपल्याला अगदी बारीक याची पेस्ट बनवायची आहे. यामध्ये आपण धना आणि जिरा पावडर अर्धा अर्धा टीस्पून यामध्ये ॲड केली आहे आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण या प्रकारे फाईन पेस्ट करून घेऊया. शेवटी जो तळून घेतलेला कांदा होता तो आपल्याला शेवटी ॲड करायचा आहे, तो थोडासा एकदम बारीक नको व्हायला, थोडासा राहायला हवा. आता कढईमध्ये ते आपण तेल घेतले साधारण तीन डाव, अर्धा टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे.
तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एकदा फोडणी चांगली तडतडली की यामध्ये कढीपत्त्याचे आपण चार पाच पानं टाकली आहेत. आणि आता जे कच्चं वाटण आपण काढलेलं आहे, कांदा लसूण जी पेस्ट आपली आहे तर ती यामध्ये ॲड करून द्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती चांगलं परतवून घ्यायचं आहे. या प्रकारे तेल आता सुटलं आहे. अर्धा टीस्पून यामध्ये हळद आपण ॲड केली आहे, एक टीस्पून घरचं तिखट आहे, एक टीस्पून इथे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, यानंतर एक टीस्पून कांदा लसूण मसाला देखील आपण यामध्येच ॲड केला आहे. यामध्ये आता मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर आपल्याला वाटलं की जास्त तिखट करायचं तर एखादा चमचा आपला थोडंसं वाढवायला हरकत नाही. आणि यामध्ये आपण उकळतं गरम पाणी अगदी चमचाभर टाकलं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी यावरती क्रश करून टाकली आहे आणि एक दोन मिनिटाची फक्त आपल्याला याची वाफ काढायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल आता की इथे बिलकुल तेल या पेस्टपासून वेगळं झालं आहे आणि या मसाल्यांचा एक खमंग दरवळ अगदी सगळीकडे पसरला आहे. आणि आपली आता जी पेस्ट आपण बनवून घेतली होती खोबरे वगैरे शेंगदाण्याची वगैरे, तर ती पेस्ट यामध्ये आपण ॲड करून दिली आहे. फ्लेम इथं आपण मीडियम ठेवलेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं थोडंसं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. आणि आता मिक्सरचं भांडं थोडंसं पाणी टाकून यामध्ये आपण पाणी टाकून देऊया आणि एक पाच मिनटाची आपण पुन्हा एक वाफ काढून घेतली आहे. तर इथे फ्लेम आपल्याला लो फ्लेमवरती करायचं आहे की जेणेकरून मसाला जळणार नाही. पुन्हा एकदा आपण एक उकळतं अर्धा ग्लास पाणी यामध्ये अगदी गरम पाणी यामध्ये टाकलं आहे आणि पुन्हा एक पाच ते सहा मिनटाची आपल्याला वाफ काढावी लागेल. आणि आता ही पेस्ट इथे आपल्याला दिसते की इथे तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि तेलामध्ये वाफवलेले मटार यामध्ये आपण ॲड करून दिले आहेत. तर तेल सुटेपर्यंत आपण या ग्रेव्हीला दोन तीन वेळा चांगली पाच पाच मिनिटाची वाफ दिली आहे आणि आता आपली भाजी पहा इथं बिलकुल तयार आहे. तर तुम्ही पाहू शकाल की मसाल्यापासून तेल कसं वेगळं झालं आहे आणि मसाल्यांचा जो फ्लेवर सगळीकडे पसरला आहे तर अगदी लाजवाब आहे. तर अगदी तुमच्या आवडीप्रमाणे कशाही बरोबर खा, हिची चव बेहद बेहद स्वादिष्ट आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.